सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत आहे. वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाययोजना करावी. ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीच्या वतीने निषेध आंदोलनही करण्यात आले होते. खेडचे आमदार बाबाजी काळे, मावळचे आमदार सुनील शेळके, भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनीही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. राज्य सरकारकडून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकाही पार पडल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे नुकतेच पुणे दौऱ्यावर आले असताना पुणे नाशिक महामार्गाचे समन्वयक दिलीप मेदगे यांनी चाकणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याची विनंती गडकरी यांच्याकडे केली. यावर गडकरी साहेबांनी सांगितले की जमीन अधिग्रहण करताना येणाऱ्या अडचणी राज्य सरकारने पुढील काही दिवसात सोडवाव्यात असे आदेश दिले आहेत. पुढील तीन महिन्यात कामाला सुरुवात केली जाणार आहे असेही केंद्रीय मंत्र्यांनी यावेळी सांगितले. चाकणला वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काही दिवसांपूर्वी नागरिकांनी केलेल्या शांततापूर्वक आंदोलनाची माहिती दिलीप मेदगे यांनी यावेळी मंत्री महोदयांना दिली. लवकरच निविदा उघडल्या जातील व कामाचे आदेश देण्यात येणार असल्याचे मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले आहे, अशी माहिती मेदगे यांनी दिली.